आपण सगळ्यात आधी 1 जानेवारीची सकाळ इमॅजिन करू. नवं वर्ष, नवी आशा, नवे संकल्प, नवी दिशा, हे सगळ्यानंतर डोक्यात पहिला प्रश्न येतो, घरी कसा आलो, कुणी आणून सोडलं, कसं आणून सोडलं, घरच्यांना डाऊट तर नसेल ना आला. आता आपण येऊ 31 डिसेंबरची रात्र इमॅजिन करण्यावर. छान सजलेला बार, नशिबानं मिळालेलं ठरलेलं टेबल आणि पुढच्या वर्षात आपण कसा इलॉन मस्कला अश्व लावणार याच्या गप्पा मारत चेअर्स केलेले ग्लास. ही 31 डिसेंबरची रात्र आणि 1 जानेवारीची सकाळ यात एक महत्वाचा पण इमॅजिन न करता येणारा प्रवास असतो, बार ते घर. आणि या प्रवासातले दोन मोठे अडथळे असतात. पहिला, कितीही टाईट असलो तरी गाडी चालवू शकतो हा किडा, आणि दुसरा, प्रत्येक चौकात असणारा चेकनाका. लहानपणापासून आत्तापर्यंत प्रत्येक नव्या वर्षाच्या सुरुवातीला पेपरमध्ये दोन बातम्या वाचत आलो. 31 डिसेंबरच्या रात्री अमुक किलो चिकन आणि तमुक किलो मटण फस्त आणि मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवणाऱ्या इतक्या तळीरामांवर कारवाई. आता आपलं नाव तळीरामांच्या लिस्टमध्ये आलेलं नाही, का आलं नाही हा विषय वेगळा, पण तुमचंही नाव येऊ नये म्हणून हा खटाटोप. 31st किंवा कुठल्याही रात्री पिऊन गाडी चालवली तर ड्रिंक अँड ड्राईव्हची कारवाई काय होते या अवघड प्रश्नाचं सोपं उत्तर. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. याच आठवड्यात ठाण्यात एक मीटिंग झाली. त्यात पोलिसांनी बार मालकांना सल्ला दिला की 31st रात्री दारू पिलेल्या ग्राहकांना घरी नेऊन सोडा, नाहीतर पूर्ण शहरात ट्रॅफिक होतं, अपघाताची शक्यता वाढते आणि गोंधळ उडतो. आता ठाण्यातले बार मालक हे गणित नेमकं कसं लावणार हे त्यांनाच माहिती, पण हा प्रॉब्लेम सगळ्या महाराष्ट्रात आहे. विशेषतः सुमडीत बार गाठून एखादी क्वार्टर मारून घर गाठणाऱ्यांना तर जास्तच, कारण प्रत्येक मोठ्या चौकात असतोय चेकनाका, जिथं गाडी साईडला घ्यावी लागते. थांबलेले साहेब लायसन्स नंतर विचारतात, आधी तोंडाचा वास बघतात, ब्रेथ अनालायझरमध्ये फुंकर मारावी लागते. त्यात जर सापडलात तर पुढचा पिक्चर सुरू. आता समजा सापडल्यावर आपण काहीच नाही केले ह्याची ऍक्टिंग केली तर काय फायदा होत नाही, कारण अशा प्रकरणात पोलीस ब्लड टेस्ट सुद्धा करू शकतात. विषय असा आहे की वाहन अधिनियमन कायदा 2019च्या कलम 185 नुसार भारतात दारू पिऊन किंवा कोणत्याही नशेत वाहन चालवणं हा गुन्हा आहे. वाहन चालवताना चालवणाऱ्याच्या 100 मिलीलिटर रक्तात 30 मिलीग्रॅमपेक्षा जास्त अल्कोहोल सापडलं तर त्याच्यावर ड्रिंक अँड ड्राईव्हच्या गुन्ह्याअंतर्गत कारवाई होऊ शकते. आता 30 मिलीग्रॅम म्हणजे 30 पिली तर होईल की, असली गणित लावू नका, 100% चुकाल. ड्रिंक अँड ड्राईव्ह मध्ये सापडल्यावर सगळ्यात मेन गोष्ट होते आर्थिक दंड. तुम्ही पहिल्यांदा या गुन्ह्यात सापडले असाल तर 10,000 रुपयांचा आर्थिक दंड होऊ शकतो. नुसतं दंडावर भागता असंही नाही, 6 महिन्यांच्या तुरुंगवासाची तरतूदही कायद्यात आहे. पण आता सिग्नल तोडला, लायसन्स नसताना गाडी चालवली, ट्रिप्सी फिरलो, अशा वेळी आपण पावती करतो, म्हणजेच तडजोड शुल्क भरतो. आता तडजोड शुल्काचं महत्त्व एका लाईनीत सांगायचं झालं तर ओव्हर स्पीडिंगच्या पहिल्या गुन्ह्यात 400 रुपये दंड आहे, पण आपण 200 रुपये तडजोड शुल्क भरू शकतो. अर्थात हे पैसे भरत नाही तोवर गाडीवर पावती दिसत राहते. मग हे तडजोड शुल्क ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसमध्ये असतं का नाही? म्हणजे कसं, गाडीवर पावती करा साहेब, पगार झाला की भरतो असं सांगता आलं असतं. पण ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसमध्ये तडजोड शुल्कच नसतं. याचा अर्थ 6 महिने तुरुंगात जावं लागतं होय? तर तसंही नाही. ड्रिंक अँड ड्राईव्ह हा जामीनपात्र गुन्हा आहे, त्यामुळं तुरुंगात राहावं लागत नाही. पण गुन्हा दाखल होत असल्यानं FIR होते, चार्जशीट दाखल होते. आता एक बोनस माहिती देतो. या चार्जशीटमध्ये ड्रिंक अँड ड्राईव्हचाच गुन्हा दाखल होत असतो. पण समजा तुम्ही काय आगाऊपणा केला, पोलिसांच्या कामात अडथळा आणायचा प्रयत्न केला तर मॅटर गंभीर होणार आणि शासकीय कर्मचाऱ्याच्या कामात अडथळा आणायचा गुन्हा ऍड होणार. ड्रिंक अँड ड्राईव्हच्या गुन्ह्याचा दंड भरायला कोर्टात जावं लागतं. पोलिसांनी गाडी जप्त केली तर गाडी पोलीस स्टेशनमधून सोडवता येते, पण दंड मात्र कोर्टात हजर राहूनच भरावा लागतो. पोलिसांना आरोपीची मेडिकल आणि युरिन टेस्ट करण्याचा, अटक करण्याचा अधिकारही असतो. पण अटक केली तर 24 तासांच्या आत आरोपीला मॅजिस्ट्रेट समोर हजर करणं बंधनकारक असतं. पण हे सगळं घडतं कधी? तर दारू पिल्यावरही आपणच गाडी चालवणार या कॉन्फिडन्समुळे. आता असला कॉन्फिडन्स एकदा दणका बसून किंवा समोरच्याला बसलेला दणका बघून कमी होत नाही. त्यामुळं असल्या गोष्टी पुन्हा होण्याची शक्यता अगदी दाट असते. त्यामुळं असा गुन्हा परत झाला तर पहिला गुन्हा घडल्यानंतर 3 वर्षांच्या आत दुसरा गुन्हा घडला तर 15,000 रुपये दंड किंवा 2 वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा दोन्ही अशी शिक्षा होऊ शकते. तिसऱ्यांदा ड्रिंक अँड ड्राईव्हमध्ये सापडायचा पराक्रम केलात तर लायसन्सच रद्द होऊ शकतं. एवढं सांगितलंय म्हणल्यावर उपायही सांगणार की पिऊन गाडी चालवू नये हाच सगळ्यात बेसिक आणि बेस्ट उपाय. मग त्याला कव्हर कसं करायचं? तर एक न पिणारा पण गाडी चालवता येणारा मित्र सोबत घेऊन पार्टीला बसायचं. तर वर्षभर त्याला जास्तीचा चकना खातोय म्हणून कितीही शिव्या दिल्या असल्या तरी 31st रात्री आपणच तंदुरीचा एक पीस भरवायचा. त्याच्या स्प्राईटमध्ये अजिबात बुजभर टाकून बघू की असं म्हणत ओडका टाकायचा नाही आणि गाडी कुणाची असली तरी ओकून घाण करायची नाही. दुसरा ऑप्शन असतोय सरळ कॅब करून घर गाठायचं. कॅबवाले दादा सेलिब्रेशन बाजूला ठेवून काम करत असतात, त्यांना 4 पैसे मिळतात, आपल्यावर कारवाई होत नाही आणि घरी जाईपर्यंत आबाळ हाणता येतंय ते वेगळं. कॅब नाही बुक झाली तर चालत जा, पण दारू पिऊन गाडी चालवायचा हट्ट धरू नका. काय काण झालं तर नुकसान होईलच आणि पिल्यावर वाटत असलं तरी आपण काय भाई नाही, एरियातलेही नाही आणि पिक्चरमधलेही नाही. काय करायचं, कसं करायचं, कसं निस्तरायचं हे सगळं सांगून झाले. त्यामुळे जुळणी करा, जुळणीत सामील व्हा, पण गाडी चालवायचा नाद तेवढा करू नका. Happy 31st.